ज्या पद्धतीने सर्वप्रथम निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे, उमेदवार उभे करायचे आहेत अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं गेलं. त्याच्यानंतर काही मतदारसंघ ठरवले गेले, काही निवडक मतदारसंघांमधून अशी उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे अशा पद्धतीची अपडेट आली. त्यानंतर काही मतदारसंघांमध्ये ही लोकं उभी केली जाणार आहेत अशा पद्धतीच्या सुद्धा बातम्या आल्या, तशा पद्धतीच्या बाईट्स स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी दिल्या. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अगदी शेवटच्या दिवशी, जेव्हा की 4 तारखेला जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस होता, त्या दिवशी जरांगे पाटील यांनी निवडणुकीमधून सपशेल माघार घेतली आणि जे काही नियोजन होतं त्या सगळ्याला फुलस्टॉप दिला. त्यानंतर मग आरोप आणि प्रत्यारोपांना सुरुवात झाली. अनेकांनी त्यांच्यावरती आरोप करायला सुरुवात केली. अगदी त्यांच्यासोबत असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती आरोप केले, प्रत्यारोप केले, त्यांच्यापासून ते दुरावले गेले. त्यांच्यासोबत असलेले काही पत्रकारसुद्धा, जे यूट्यूबचे पत्रकार असतील किंवा काही चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यासोबत असलेले पत्रकारसुद्धा त्यांच्या विरोधात गेलेले आपण बघितलेले होते. त्यानंतर त्यांचा काही ठिकाणी दौरा आयोजित केला गेला, त्याचा प्रतिसादसुद्धा कमी झालेला आपण बघितलेला आहे. एकूण संपूर्ण परिस्थिती अशी आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन खरोखर संपलेलं आहे का, त्यांचा प्रतिसाद कमी झालेला आहे का, अशा एक ना दोन अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न मी या एका व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि आजचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, पाटलांचं आंदोलन खरोखर संपलेलं आहे का, याचंच उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण एकत्रितपणे या ठिकाणी करणार आहोत. अनेक पत्रकार त्यांच्या विरोधात गेले, अनेक पत्रकारांनी त्यांच्या विरोधात बातम्या लावायला सुरुवात केली. जे पत्रकार आत्तापर्यंत पाटलांच्या बाजूने बातम्या लावत होते किंवा विश्लेषण करत होते, ते असे अनेक पत्रकार त्यांच्या विरोधात गेलेले आपण बघितलेले होते. जे न्यूज रिपोर्टर असतील ते सुद्धा त्यांच्या विरोधात जाताना आपण बघितलेले आहेत. आणि यूट्यूबवरती असे काही यूट्यूबर्स होते की ज्यांनी गेल्या 1-1.5 वर्षापासून पाटलांना साथ दिलेली होती, पाटलांच्या सोबत ते होते आणि पाटलांचं संपूर्ण आंदोलन कव्हर करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यातील अनेक यूट्यूबर्स त्यांच्या विरोधात गेलेले आपण बघितलेले आहेत आणि त्यांच्या आत्तापर्यंतचे व्हिडिओ जे पाटलांच्या समर्थनार्थ होते, मात्र गेल्या 5-6 दिवसापासून ते आता विरोधात काहीतरी न्यूज टाकत आहेत किंवा विश्लेषण करत आहेत. याचा अर्थ बरेचसे यूट्यूबर्स आणि बरेचसे बातमीदार किंवा बरेचसे पत्रकार त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. हे चित्र आहे, ही सत्य परिस्थिती आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले अनेक कार्यकर्ते आणि अनेक त्यांचे नेते मंडळी, त्यांच्या अवतीभोवती असणारे अनेक लोक जे त्यांना सपोर्ट करत होते, त्यांच्यासोबत होते, त्यांचं प्रत्येक आंदोलन यशस्वी करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत होते, त्यातील बरेचसे कार्यकर्ते त्यांच्यापासून दूर गेलेले सुद्धा आपण बघितलेले आहेत. त्यांची वक्तव्ये हे पाटलांच्या विरोधात आलेली आहेत हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
मी या ठिकाणी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते अक्षरशः हजारोंच्या संख्येने आहेत, लाखोंच्या संख्येने आहेत. त्यातील बरेचसे कार्यकर्ते आणि जे मुख्य त्यांच्यासोबत होते त्यातीलही बरेच जण त्यांच्या विरोधात गेलेले आपण बघितलेले होते. त्यांच्या बाईट्स <clears throat> ज्या पाटलांच्या विरोधात आलेल्या आहेत हे सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. दुसरं असं की 4 तारखेला जेव्हा पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली, आपले उमेदवार कुठेही उभे करणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यानंतर पाटलांनी काही दौरे आयोजित केले, त्यातील बऱ्याचशा दौऱ्यांना पाटलांना प्रतिसाद मिळालेला नाही हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल. त्यांचे जे आत्तापर्यंत ज्या हजारोंच्या संख्येने गाड्या आणि लाखोंच्या संख्येने लोक जो प्रतिसाद होता तो प्रतिसाद आता काहीसा कमी झालेला आपल्याला दिसत आहे. आणि मग एकंदरीतच पाटलांचं जे आंदोलन आहे ते संपलेलं आहे का, किंवा त्यांचा प्रतिसाद कमी झालेला आहे का, किंवा त्यांची लोकप्रियता कमी झालेली आहे का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्नचिन्ह त्यांच्यावरती आता पडायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर पाटलांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आम्हाला पाडापाडी करायची आहे, मात्र नेमकं पाडायचं आहे नेमकं कोणाला हे अजूनही पाटलांनी स्पष्ट केलेलं नाही किंवा त्यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात आहे, त्यांनी अजूनही ती भूमिका ठामपणे मांडलेली नाही. पाडायचं तर मग नेमकं कोणाला पाडायचं, महाविकास आघाडीचे पाडायचे आहेत की महायुतीचे पाडायचे आहेत, अशा पद्धतीची सुद्धा अजूनही पाटलांनी जाहीर भूमिका घेतलेली नाही किंवा त्या पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला नाही. त्या पद्धतीने पाटील सुरुवातीपासून सांगत होते की मी यावेळी विधानसभेला नाव घेऊन सांगणार आहे की या व्यक्तीला पाडायचं आहे, मात्र अशा पद्धतीची नावं किंवा अशा पद्धतीची यादी अजूनही आलेली नाही. हाही संभ्रम फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की बऱ्याचशा ठिकाणी असे उमेदवार आहेत की मराठा उमेदवार हा महायुतीचा आहे, ज्याला पाडायचं ठरलेलं आहे किंवा पाडण्याबद्दल यापूर्वी पाटलांनी अनेक वेळा सांगितलेलं होतं की महायुतीला परत सत्तेत येऊ द्यायचं नाही किंवा भाजपाचे उमेदवार निवडून येऊ द्यायचे नाहीत. मात्र आता परिस्थिती अशी आहे की उमेदवार भाजपाचा आहे जो मराठा आहे. होय, ही गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेऊया. असे काही मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी मराठा उमेदवार हा महायुतीकडून उभा आहे, भाजपाकडून उभा आहे आणि विरोधात महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे तो नॉन मराठा आहे. मग तो OBC असेल, मुस्लिम असेल किंवा इतर कुठल्या तरी जातीचा किंवा समाजाचा असेल. आणि त्या ठिकाणी जर मतदान तुम्ही महायुतीच्या विरोधात करणार असाल तर याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तुम्ही मराठ्यांच्या विरोधात मतदान करणार आहात आणि मराठ्यांच्या विरोधात मतदान करून मराठ्यांना पराभूत करणार आहात, असा सुद्धा संदेश आत्ता अनेक मतदारसंघांमध्ये आहे. अनेक मतदारसंघाचं हे चित्र आहे. अनेक मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार दिलेला आहे, मात्र तो महायुतीने दिलेला आहे आणि त्याच्या विरोधात आत्ता वातावरण आहे आणि महाविकास आघाडीने मात्र नॉन मराठा उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे, असं अनेक मतदारसंघात झालेलं आहे. हे एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास काही दशक किंवा जवळपास 30, 40 किंवा 50 शीख मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचं चित्र आहे. जर तुम्ही मतदान महायुतीच्या विरोधात करणार आहात तर तुम्ही अशा काही मतदारसंघांमध्ये मराठ्यांच्याच विरोधात मतदान करणार आहात हे सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. मग या ठिकाणी पाटलांचा काही वेगळा आदेश येणार आहे का? मात्र अजूनही पाटलांचा असा कुठलाही आदेश आलेला नाही आणि मतदानासाठी आता जवळपास 4-5 दिवस राहिलेले आहेत आणि या येणाऱ्या नजीकच्या काळात सुद्धा असा कुठला संदेश येईल अशा पद्धतीचं चित्र नाही. एकंदरीत पाटलांच्या बाबतीत असे अनेक समज आणि गैरसमज पसरलेले आहेत आणि एकंदरीत पाटलांचं आंदोलन आता गुंडाळलेलं आहे किंवा त्यांची लोकप्रियता कमी झालेली आहे असे आरोप विरोधक तर करतच आहेत, मात्र पाटलांच्या सोबत असलेले लोकसुद्धा करत आहेत आणि पाटलांच्या विरोधात असलेले मग ते बारसकर महाराज असतील किंवा इतर कोणी असतील ते सुद्धा आता आरोप त्यांचे तीव्र व्हायला लागलेले आहेत आणि त्यांच्या आरोपाची धार ही जास्त धारदार होऊ लागलेली आहे असं सुद्धा म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. मग एकंदरीत नेमकी परिस्थिती काय आहे तर हेही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या पलीकडे आता बरोबर उलटं नेमकं काय चाललेलं आहे. एक सूर असाही आहे की पाटलांच्या सोबत जे स्वतःच्या फायद्यासाठी आलेले होते असे लोक दूर गेलेले आहेत आणि गरजवंत मराठे पाटलांसोबत राहिलेले आहेत असं जरी म्हटलं तरी ते सुद्धा अतिशय योग्य विश्लेषण होईल. मी हा मुद्दा रिपीट करत आहे की कुठला तरी फायदा व्हावा, कुठल्या तरी निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचे लोक जे शेकडोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर आंतरवाली सराटीमध्ये मुक्काम करून बसलेले आपण बघितलेले होते. पाटलांच्या शब्दात सांगायचं झालं तर प्रत्येक खोडाला एक माजी मंत्री होता, प्रत्येक खोडात कुठेतरी सावलीला, कुठल्या तरी एखाद्या झाडाच्या सावलीला माजी आमदार किंवा आजी आमदार बसलेला होता आणि मला सपोर्ट करा अशा पद्धतीनं त्याची विनवणी चालू होती. मात्र हे लोक काही ना काहीतरी फायद्यासाठी पाटलांच्या जवळ गेलेले होते हे सुद्धा नाकारून चालणार नाही. आणि ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते ते आता जर त्यातली काही लोक जर दूर गेलेले असतील तर फायद्यासाठी जवळ आलेले लोक दूर गेलेले आहेत आणि आत्ता पाटलांच्या सोबत कोण आहेत तर तेच गरजवंत मराठे आहेत असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. आणि जी लोकं फायद्यासाठी किंवा काहीतरी स्वार्थ घेऊन त्या पाटलांच्या जवळ आलेली होती ती लोकं दूर गेलेली आहेत आणि स्वार्थी लोक दूर जाऊन आता फक्त गरजवंत मराठी पाटलांच्या सोबत राहिलेले आहेत असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. हा माझा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा आहे की जरी पाटलांनी <clears throat> अशा पद्धतीने उमेदवार जर दिले असते आणि कुठल्या तरी फक्त एकाच जातीच्या आधारावरती अशी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला असता आणि जर त्याला यश आलं नसतं आणि फक्त 5-6 आमदार जर निवडून आले असते तर जरांगे पाटलांची ताकद ही फक्त 5-6 आमदाराची आहे किंवा मराठ्यांची ताकद ही फक्त 5-6 आमदाराची आहे असा फार मोठा आरोप केला गेला असता आणि पाटलांची ताकद फक्त 5-6 आमदार निवडून आणणे इतकीच आहे अशा पद्धतीचाही आरोप झाला असता. मात्र असा आरोप होण्यापासून स्वतः जरांगे पाटलांनी स्वतःलाही वाचवलेलं आहे आणि मराठा समाजालाही वाचवलेलं आहे असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. माझा तिसरा मुद्दा आहे की मराठ्यांची हार यामध्ये निश्चितपणे झाली असती. मराठ्यांची हार होण्यापासून जर मराठ्यांना कोणी वाचवलं असेल तर ते सुद्धा जरांगे पाटलांनी वाचवलेलं आहे. ज्या पद्धतीने <clears throat> तुम्ही मुस्लिम मतं गृहीत धरलेली होती, मात्र मुस्लिम मतं मिळणारच होती याची कुठलीही खात्री नव्हती. मुस्लिमांनी कदाचित महाविकास आघाडीला जर निवडलं असतं तर तुमचे उमेदवार निवडून आले नसते आणि तुमची एकंदरीत हार झाली असती. आणि ती हार होण्यापासून मराठ्यांना जर कोणी वाचवलं असेल तर ते मनोज जरांगे पाटलांनी वाचवलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीही ही गोष्ट क्लिअर केलेली आहे की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजाची हार होऊ देणार नाही, मला समाजाची हार होऊ द्यायची नाही, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अनेक वेळा केलेलं आहे. माझा पुढचा मुद्दा असा आहे की जर अशा पद्धतीनं जर उमेदवार दिले असते आणि तर त्या उमेदवारांनी कुणाचं मतदान घेतलं असतं तर त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ते मतदान महाविकास आघाडीचं घेतलं असतं. महाविकास आघाडीच्या मतदानामध्ये फूट पडली असती. काही मतदान मनोज जरांगे पाटील यांच्या उमेदवाराकडे आलं असतं आणि काही मतदान हे महाविकास आघाडीमध्ये आलं असतं. याचा सरळ सरळ फायदा जर कोणाला झाला असता तर तो महायुतीला झाला असता आणि महायुतीचे उमेदवार फार मोठ्या प्रमाणात निवडून आले असते. महायुती परत एकदा सत्तेमध्ये आली असती आणि ज्या महायुतीच्या विरोधात तुम्ही गेल्या 1.5 वर्षापासून आंदोलन करत आहात त्याच महायुतीला परत सत्तेवरती बसवण्यासाठी तुम्हीच प्रयत्न केला असता असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने या निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे ती अतिशय योग्य पद्धतीने घेतलेली आहे असंच आपण म्हणू शकतो. माझा पुढचा मुद्दा असा आहे की जरांगे पाटील यांचा उद्देश हा स्पष्ट आहे, ते फक्त आंदोलनावरती ठाम आहेत. राजकारण हे त्यांनी सुरुवातीपासून मध्ये आणलेलं नाही किंवा आपल्याला राजकारण करायचं आहे अशा पद्धतीनं त्यांनी भूमिका यापूर्वी कधीही घेतलेली नाही. <clears throat> मात्र आपण राजकारणापासून दूर राहणार आहोत. आपला मुख्य उद्देश हा मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याचा आहे अशाच पद्धतीचं विश्लेषण जरांगे पाटील यांनी स्वतः अनेक वेळा केलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती अतिशय योग्य आहे असंच आपण म्हणू शकतो. आणि पाटलांचा सध्याचा प्रतिसाद हा कमी आहे असं जरी म्हटलं जात असेल तरी त्याचं दुसरं एक असं कारण आहे की सध्या निवडणुकीचे दिवस आहेत, निवडणुकीचं वातावरण आहे.
संपूर्ण मतदार हे कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाशी जोडले गेलेले आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी उमेदवाराच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत आणि हे संपूर्ण वातावरण हे निवडणुकीचं आहे. निवडणुकीच्या या संपूर्ण ह्याच्यामध्ये काही सभा आयोजित केल्या जात आहेत आणि त्या सभेवरती सर्वजण लक्ष ठेवून आहेत, कुठला पक्ष जिंकतो किंवा कुठलं पारडं जड आहे अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः समाजबांधव करत आहेत आणि तिकडे फोकस असल्यामुळे कदाचित काही दिवस जरांगे पाटलांना प्रतिसाद हा कमी मिळण्याची शक्यता आहे. मात्र ज्या दिवशी निवडणूक पूर्ण होईल, मतदान होईल, निकाल लागेल आणि निकाल लागल्याच्या नंतर भले कुठल्याही युतीचं किंवा महाविकास आघाडीचं कोणाचंही जरी सरकार जरी आलं तरी त्याच्यानंतर सरकार स्थापन झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने परत एकदा जरांगे पाटलांचा प्रतिसाद वाढल्याशिवाय राहणार नाही, तो आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी या निवडणुकीतून माघार घेऊन काय केलेलं आहे, तर जरांगे पाटलांनी आपलं मराठ्यांचं आंदोलन किंवा मराठा समाजाचं आंदोलन हे वाचवलेलं आहे असं जरी म्हटलं तरी अतिशय योग्य तो मुद्दा राहणार आहे. समाजाची जी हार होणार होती, समाजाची जी हार झाली असती, ज्या ज्या पद्धतीने मतांचं विभाजन झालं असतं, महाविकास आघाडीचं मतदान फुटलं असतं, महायुती सत्तेमध्ये आली असती आणि मराठ्यांना हिनवलं गेलं असतं, मराठ्यांचे उमेदवार इतक्या मोठ्या प्रमाणात निवडून येऊ शकत नव्हते आणि जी मराठ्यांची हार दिसत होती ती हार वाचवण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. जे पत्रकार आत्ता विरोधात आहेत ते 1.5 वर्षापूर्वीही कुठे नव्हते, मनोज जरांगे पाटलांच्या सोबत नव्हते, हे सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. जे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटलांच्या सोबत 1.5 वर्ष होते, 1.5 वर्षापूर्वी ते पाटलांच्या सोबत मुळीच नव्हते. जे आत्ता दूर गेलेले असतील तरी ते निवडणुकीच्या नंतर परत एकदा येऊ शकतात. जे पत्रकार आत्ता कदाचित काही यूट्यूबरसुद्धा पाटलांच्या विरोधात जरी बोलत असतील तरी ते सुद्धा परत एकदा निवडणुकीच्या नंतर पाटलांच्या सोबत येऊ शकतात. पाटलांचा प्रतिसाद वाढू शकतो, वाढण्याची शक्यताही आहे. मात्र ज्या पद्धतीने समाजाची हार झाली असती ती हार पाटलांनी वाचवलेली आहे, आंदोलनही वाचवलेलं आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्याला माझा हा प्रयत्न जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.